हे पाहते गाव सारा हीच बाईचा तोरा, त्यात जगा वेगळं नात काय त्यांची करामत. सासू जोमात जावाई कोमात, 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 सासू जोमात जावाई कोमात.
गप गप रडू नको, गप गप. किती डोळे सुजवून घेतले रडून रडून. हं?
कुठे गेलं काय माहिती आमचं ना, शोधून शोधून आला अगं सगळे गावभर सगळं शोधून.
अगं येते ना, कशाला चिंता करायला लागली? आणि रडू नको बरं, रडून रडून डोळे मोठे मोठे करून घेतलेस. हा,
मग रडून नंतर काय करू आता सांग ना तू.
असं रडायचं नाही. हं? किती ते ज- न- पाहुणे चांगले तर बरं, जरा थोडं कमी बोलत जात जावं, थोडं जरा कमी किरकिर करी जात जावी. हं? जरा शांत राहायचं जरा.
माझा त्रास झाला, माझा त्रास झाला वाटतं त्यांना, म्हणून गेलं ते.
त्रास नाही ग, आपल्या सांगण्यामध्ये थोडा गोडवा असला पाहिजे. आपण जरा गोडीनं घ्यायचं, जरा दमाने घ्यायचं. हं? सारखं सारखं किरकिर केल्यावर बी थोडं हे होतं ना.
माझं
जावई कुठे गेलाय? जावई कुठे?
जावे गेले तिकडे नगरात, गेलं सगळं शोधून आलं की
त्याला पाठवायचं ना शोधायला. कुठं कुठे गेला होता?
गावभर तर शोधून आले.
आणि तुला मी सारखं फोनवर सांगत असते, जास्त बोलू नको, जास्त किरकिर करू नको.
अगं
तुझ्यामुळं माहितीये का ते न- माझा नवरा सुद्धा माझ्यावर किती राग राग करते, तर सारखं मला बोलते, तर सारखं आपलं खंदन काढते तर. हं?
अगं अक्की बोलते म्हणून तर सगळं होतंय काम नीट, नाहीतर हे वैभवाचं काय झालं असं तुला माहिती आहे का?
हो ग बाई, सगळं चांगलं झालं एवढं. हे सगळं वैभव तुझ्यामुळेच आहे.
अरे मग गोडीत घ्यायचं जाणार, सारखं भांडल्याशिवाय दुसरा इलाजच नाही का?
तुझ्या बोलण्यामुळेच हे सगळं व्यवस्थित चाललंय, हे कळत आहे मला, पण सगळ्यांना कळतंय असं नाही ना.
गोडीने गोडीने जनावर सुद्धा जवळ येते तर, आणि तुला भांडलं उठ उठसूट ते काय लहान लेकरू वगैरे वय झालेला माणूस आहे ना त्यो. तुला हजार वेळाला सांगितलं,
गप रडू नको, गप गप.
माझं चुकलं मेलीच, मीच वाईट आहे.
तू चुकली नाही, तू वाईट नाही, तू चांगली आहे. सगळ्यांना माहिती आहे की तू चांगलीच बरं बाळा, पण जरा थोडं समजुतीने घ्यायचं, जरा दमाने सांगायचं, जरा व्यवस्थित हे करायचं. हं?
किती वेळ सांग पालत्या घाड्यावर पाणी सारखं.
बाकी काय नाही.
त्यांचे सुद्धा मला बोलणे ऐकून घ्यावे लागते की ग तुझ्यामुळं. तुला किती श- शांततेने सांगते मी.
अगं अक्की असं काय करते अगं, लवकर शोधून आणा की त्यांना.
आणू आणू, कुठं जात नाही तर ते आता गेल्या प- आळंदी पंढरपूर देव देव करण्याचं वय झालेलं आहे.
आणि त्या जावायच्या नावावर जमीन कशाला केली?
पुढं कोण सांभाळणार आहे?
काय जावाय सांभाळणार आहे का?
करतील का?
त्याचं काय टप्प्याचं खरंय? खातो नुसता झोपतो पालतं झाडाखाली.
चाल्या त्या टकल्यावर एक केस राहिला नाही, सगळे गळून गेले. आणि चला थुत्तरवासीत मला शहाणपणाच्या गोष्टी आणायला. नाही बेटा, तू हवी कार्यक्रम लावला ना, मला बी चंद्रकांत शेठ म्हणत नाही.
काहीतरी करल, काहीतरी होईल आपल्या लेकीसाठी म्हणून केली नावावर जमीन बारा एकर.
अरे नावावर तुम्ही आहेत तोपर्यंत करायची गरज नव्हती ना. तू तर लय व्यवहारिक आहे, तर इथंच कस काय कळालं नाही नावावर करा करावं का नाही म्हणून? उद्या तुम्हालाच काढलं घराच्या बाहेर तर
आणलंय त्याला. नाही काढत मी, ऐकी तो कशाला काढतोय बाहेर?
काय करणार आहेस तू? काय करणार नाहीच.
बरं बाकी काय सगळं राहू दे बाबा, माझ्या नवऱ्याला तेवढं शोधून आणा बाई.
काय नाही काय नाही, ते इन्स्पेक्टर माझा दोस्त आहे, त्याला फोन केलाय मी.
आणू आणू तू शांत हो, तू रडू नकोस, तू जास्त चिंता नको करू.
ते लागली पोलीस यंत्रणा बी कामाला लागलेली आहे आणि चांगले तिथं काही नाही, तिथं चांगले माणसं आहेत ते पोलीस लोक बी.
अरे टकल्या, तिथं शहाणपणाच्या गोष्टी शिकवायला मी है म्हण. अरे मी काय मेलो काय नाही तुला? मला एकावर एक फ्री आलेलं आहे, मी कसा तुला हातात भेटू दे सहज असावी. तू हात कार्यक्रमात लावतो बे, असा हाणतो ना निबर ढोंगरात लाल करतो माई. पाहतो तुझ्याकडे पाहतोच.
दो एक ते दोन दिवसामध्ये तुझा नवरा इथं राहील. पुन्हा अजून आला म्हणजे पुन्हा अजून करता माशा लाव हाकलून.
आता नाही करणार.
नक्की कुठे गेला जावा तो
काय शोधायला गेल तर म्हाताऱ्याला कुठे गेले काय माहिती, आता खपलंय तिकडं, नाही माहिती कुठे.
आता? कुठे म्हणलं,
आणू शोधून काळजी करू नकोस, चिंता करण्याने काय होत नाही.
तुला शहाणपणाच्या गोष्टी शिकवायला का रे? तुला काय फायदा होणार नाही टकल्या. एकाच फॅक्टरीचा माल आहे, काहीच बदल होणार नाही. साडू साडू म्हणजे तुम्ही एकाच कंपनीने फसवलेले ग्राहक आहेत रे. तुला समजलं टकल्या. असं का? बर बर बर, कार्यक्रम फिक्स तू हा. हम्म. मायला झाकणी आता लय स्तुती करायला आपली. पितळ उघडं परायच्या आधी जवळ गेलेलं बरं. चंद्रकांत शेठ, चला अवघड होईल आपलं. मायला. राम राम.
कधी आले? कुठे कुठे आहेत तुम्ही?
मी इथंच होतो की माग, ऐकू लागलो तुमच्या गप्पा.
मग काय तब्येत बिब्येत भारी केली?
मग काय? हो,
व्यायाम करता का?
आमची तब्येत भारी झाली, पण तुम्ही पोटातून बरंच काय काढलं की आता बाहेर.
मग कुठं लावलं पाहुण्याला साडू आमचे?
तुम्ही जसे दिसता तसे नाही तो, लयच आतून काळ टकपोट आहे तुमचं.
हा अरे असू द्या, खरं बोलतो मी.
काय खरं बोलता?
मग पाहुणा कस काय गेला?
आमच्या माघारी आमच्या चुगल्या करता.
तुम्ही भांडणं लावले म्हण सासूचे सासऱ्याचे तुमच्या.
काय लावले होय मामी?
मग
काय भांडणं लावली?
तुम्हीच बोलवले होते ना त्यांना?
काय बोललो मी?
त्यांचा काय वर घेऊन तर भांडल्यात त्या.
काय बोललो मी?
सासू अशी करते आणि तशी करते बोलले ना त्या दिवशी.
ते मामानं पाहिलं होतं, मी कुठं काय सांगितलं होतं?
होय, काय पाहिलं होतं मामांनी?
नाही नाही नाही, हे योग्य वाटत नाही हो मला.
काय वाटतंय
भांडण तंटा चांगला नाही, चांगलं खेळ खेळून हसून राहायचं, आणि तुम्ही तर भांडणच लावायला लागले, हे योग्य वाटत नाही.
मग? हा, आणि तुम्ही काय म्हणले? मी येईन मग मी कुठे जाऊ
कुठं कुठं म्हणजे?
आता म्हणले की मी इथून ऐकू लागलो की मी आहे ना, काय टेन्शन घेऊ नका.
हा नाही नाही, मी ते मग टेन्शन, मग आता आमच्या मेहुणीला कोण कोण बघल आता?
हा, आणि मग मी कोण आहे?
तुम्ही काय करणार आहे? जमीन घेतली नावावर करून, आणि जमीन नावावर केली, उद्याच्याला कुठं जातील ते?
मी आहे की जमीन मी नाही घेतली, मामीने दिली. मामीचा जीव आहे माझ्यात.
असं आहे का? आणि तुमचा
हा, आहे का नाही?
तुमचा आहे का?
हा, लय
बर बर बर, बघूत बघू, दिवाळी मैदान पुढंच आहे. आणि पाहुण्याला कुठं बघितलं तुम्ही?
कोण पाहिलंय?
चाडू आमचे कुठं गेले ब गेले होते ना शोधायला तुम्ही?
ते भेटलेत नाही ना.
कुठं कुठं बघितलं?
गाणगापूर, सिद्धनाथ, गंगलवाडी, मोठा महादेव, देपूळ सगळं पाहिलं मी,
बर, अजून आळंदीला?
भेटलेत नाही. माझ्यापाशी पैसेच नव्हते, गेलो नाही पुढे मी.
अरे यार, जरा आता मी बघतोय पोलीस इथले इन्स्पेक्टर माझ्या ओळखीचेच आहेत, ते हे करतील.
येऊ द्या ना पोलीसवाले तुमच्या ओळखीत, माझ्या ओळखीचे पी I P S आहेत.
नाही मग आतापर्यंत जाऊन एखाद्याने गुन्हा नोंदवायचा ना.
तुम्ही <laughs> दोस्ताना आहे म्हणजे काय फायदा घेते काय माणूस त्याचा?
नाही नाही, गुन्हा नोंदवायचा पोलीस स्टेशन मध्ये जाऊन. का नाही नोंदवला आतापर्यंत?
नोंदू ना, पाहू ना, आमचे प्रयत्न चालूच आहेत ना.
नोंदवून आलो मी आजच येताना.
कधी एफ आय आर कुठे?
एफ आय आर का जवळ घेऊन फिरू काय?
बसा खाली, खाली बसा.
नाही नाही, ठीक. आणि हे काय आहे?
दांडकई निबरडक
हा बर, मग नाही राहू द्या, माझ्या हातात जरा शोभून दिसते.
या इकडे. बरेच शहाणे आहेत तुम्ही, हुशार आहेत हो बाबा. मारता का?
नाही जरा आर भिवू नका, नाही मारीत.
इकडे घ्या पाहुण्याच्या आता सोबत न भेट नाही हो, चंदू शेठ म्हणतात मला.
नाही नाही, चंदू तर आता सांभाळावंच लागणार आहे आम्हाला, कारण कसं आहे आता मोठं नवसानी जावई केलेला आहे, तिला काही काम नव्हतं.
हा हा,
मग अजून?
अजून मजेत आहे. मामी तशा चांगल्या आहेत बरं का मामा. मी काय करतो आता, शेतातून जाऊन येतो जरा, चक्कर गिक्कर मारून येतो. तुम्ही जेवण घेऊन करा. चहा घ्या घेतला का?
बर बर, नाही नाही, करायली ना शीतल करायली.
बरं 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 बरं, लवकर कर शीतल, पाहुण्याला जेवायला गिवायला कर.
हम्म हम्म
मग काय करा, जेवण घेऊन करा, मी येतो शेतातून जरा.
हम्म बर बर, हो या, राम राम.
येऊ का मग? राम राम.
नौटंकी साला, ढेरी फुटायला लागली.
ठीक आहे.
काय खाऊ घालती ग रोज?
खाते की चांगलं चांगलं घरात राहून आणि काही जबरदस्तीने पाठवावं लागते शेतात कामाला.
असंच खाऊ घाल नुसतं. आता जाऊन पालता पडणार आहे शेतात. खायचं आणि प्यायचं नुसतं.
चला जाऊ घरात, आपण चहा पाणी करू.
बरं
चला.
चला, बाकीचं घरात बोलू.